JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
मर्जीतल्या ठेकेदारांना खुश करण्यासाठी सुस्थितीत असलेले रस्ते आणि रेस्ट हाऊसची कामं खास करून MIDCत केली जात आहेत, असा आरोप शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख संजय पडते आणि तालुका प्रमुख राजन नाईक यांनी केला आहे. अभिमन्यू हॉटेल ते राज हॉटेल दरम्यान 17 कोटी 64 लाख रुपये खर्चून केवळ 300 मीटरचा रस्ता चौपदरी करण्याचं कारण काय, असा सवाल देखील पडते यांनी विचारला आहे. या संदर्भात आयुक्तांमार्फत चौकशी लावण्याची मागणी राजन नाईक यांनी केली आहे. यावेळी बबन बोबाटे, बंड्या कोरगावकर, संदीप माडेश्वर आदी उपस्थित होते. पाहुयात संजय पडते आणि राजन नाईक काय म्हणाले.
kudal शहरातील अभिमन्यू हॉटेल ते राज हॉटेल हा रस्ता MIDCमध्ये येतो आणि MIDCमध्ये आल्यामुळे याच रस्त्याचं काम गेल्या वर्षी डांबरीकरण व हॉटमिक्स व गटारे हे एक वर्षापूर्वी या रस्त्याचं काम झालेलं होतं. आजही तो रस्ता आणि गटारे सुस्थितीत आहे आणि सुस्थितीत असतानासुद्धा आता त्याच रस्त्यावरती काँक्रिटीकरण आणि रुंदीकरण करण्याचं टेंडर निघालेलं आहे. माझं एकच म्हणणं आहे की एक वर्षापूर्वी जर त्या रस्त्यावर कोट्यवधी रुपये खर्च होताना आज 17 कोटी 64 लाख रुपये त्याच रस्त्यावर खर्च करण्याची MIDCला गरज का? कुठल्या ठेकेदारासाठी हे टेंडर काढलं गेलं आणि ह्याच्या पाठीमागे कुठली शक्ती आहे ही पण चौकशी खऱ्या अर्थाने झाली पाहिजे. कारण मुळात MIDC म्हटल्यानंतर MIDCमध्ये असंख्य लोकांनी जमिनी दिलेल्या आहेत. आज प्रत्येक वाडीमध्ये जाणारे रस्ते अजून सुधारलेले नाहीत, तिथे डांबरीकरण झालेले नाहीत आणि ह्याच रस्त्याला 17.5 कोटी रुपये खर्च करण्याची काय गरज आहे? दुसरं माझं एक म्हणणं आहे की MIDCपासून रेल्वे स्टेशनपर्यंत जाणारा रस्ता हा पूर्वी MIDCने पूर्ण केलेला होता. आणि आज सध्याची परिस्थिती आहे, जो MIDC ते कुंभारवाडीतून जाणारा रस्ता हा संपूर्ण खराब झालेला आहे आणि त्या रस्त्यावर काही न खर्च करता आज संपूर्ण खड्डे पडलेले आहेत. आणि आता चांगला रस्ता असतानासुद्धा या रस्त्यावर एवढे खर्च करण्याची काय गरज आहे? कुठल्या ठेकेदाराचं पोट भरण्यासाठी हे 17 कोटीचं टेंडर निघालं आहे, याची लवकरच चौकशी करण्याची आम्ही मागणी करणार आहोत. आज माझं म्हणणं एकच आहे की संपूर्ण या MIDCमध्ये ज्या शेतकऱ्यांना जमिनी दिल्यात ते शेतकरी दरवर्षी कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमध्ये उपोषणाला बसत असतात. कोण मशानभूमी मागतो, कोण रस्ते मागतो, कोण पाणी मागतं, पण ह्या लोकांना पाणी दिलं जात नाही आणि ठेकेदाराचं पोट भरण्यासाठी 17.5 कोटी रुपयाचं टेंडर काढलं जातं. माझं एकच म्हणणं आहे की या टेंडरची चौकशी व्हावी आणि ही चौकशी करून जी सध्याची परिस्थिती आहे पत्रकारांनी जाऊन बघावी, कारण शेवटी MIDCचं जे टेंडर निघतं हे स्थानिक पेपरमध्ये पण येण्याची गरज असते आणि निविदा, ती निविदासुद्धा न येता ही टेंडर रंगणे ही डायरेक्ट मॅनेजर आहे, ह्याची पण चौकशी होण्याची गरज आहे आणि ह्याची पाठीशी कोण आहे ह्याची पण चौकशी होणे गरजेचं आहे.
तुम्ही या संदर्भात MIDCच्या अधिकाऱ्यांशी वगैरे चर्चा केली?
आम्ही स्वतः आमचे तालुका प्रमुख या MIDCचे रेवणकरांकडे जाऊन या रस्त्याची चौकशी केली. त्यांनी त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी टेंडरची प्रत पण दिलेली आहे. आम्ही त्यांना एकच राजन नाईकने विचारलं, मग गेल्या वर्षी जर तुम्ही खर्च केलात तर यावर्षी खर्च करण्याची गरज आहे. पावसानंतर जर खड्डे पडले, भविष्यात रस्ता खराब झाला किंवा अन्य काय झालं तर तुम्ही निश्चित त्या रस्त्यावर खर्च करा. आज खर्च करण्याचं गरज काय आणि सध्या त्या रस्त्यावरून ट्रॅफिक कुठे आहे आणि त्याचा फायदा कोणा होणार आहे? कुठल्याही परिस्थितीत त्या रस्त्याचा कोणाला फायदा नाही. कारण राज हॉटेलकडे गेल्यानंतर 2 ठिकाणी बायपास आहेत, त्यामुळे मोठे कंटेनर येण्याचा विषय येत नाही. 2 बायपास आहेत, ते लहान रस्ते आहेत, त्यामुळे या रस्त्याचा कोणालाही फायदा अभिमन्यूपासून राज हॉटेलपर्यंत सर्वसामान्य जनतेला होत नाही, मोठ्या वाहनाला पण होत नाही. मोठ्या वाहनाचा जो रस्ता आहे तो PWचा RSNपासून kudal शहरापर्यंत आहे.
याही स्थितीत काम सुरू केल्यास तुमची भूमिका काय राहणार?
आमची भूमिका एक राहील की शासनाचा जो पैसा हा जो एवढा 17.5 कोटी रुपये त्या कॉन्क्रीट करण्यावर खर्च केला जातो, त्याच्यापेक्षा उर्वरित जे रस्ते आहेत MIDCमधील ते सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वाडीपर्यंत जात आहेत, ज्यांनी जमीन दिलेली आहे. जो रस्ता MIDCपासून रेल्वे स्टेशनपर्यंत जातो, 10 वर्षापूर्वी तो रस्ता डांबरीकरण MIDCने केलेला होता. आज जर MIDC म्हणत असेल की आमच्या रेकॉर्डला नाही, मग त्यावेळी तुम्ही रस्ता का केलात? त्यावेळी तुम्ही रस्ता का केला? आज आमचं म्हणणं तो रस्तासुद्धा रेल्वे स्थानकापर्यंत डांबरीकरण होण्याची कारण जनतेला त्याची गरज आहे. तिथे वाहन वाहतूक त्या मार्गे बरीच होत असते. नेरूरपासून वालावल, कवठी, चनवानपासून वेंगुर्ल्यापासून त्या रस्त्याने वाहतूक होते, तर त्या रस्त्याचं सुद्धा डांबरीकरण होण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. म्हणून एवढा पैसा इथं वापरण्यापेक्षा जर तो ग्रामीण भागातील रस्त्यांना जर MIDCतला वापरला तर निश्चित या निधीचा फायदा होईल.
रस्ता काम रोखणार तुम्ही का?
रोखणार काय काम चालू झालं तर?
निश्चित या रस्त्याची खासदार विनायक राऊत साहेब, आमदार वैभव नाईक यांच्यामार्फत आम्ही चौकशी लावून हे काम थांबवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
महाराष्ट्राचे राज्याचे उद्योगमंत्री हे sindhudurg जिल्ह्यामध्ये उद्योग आणण्याऐवजी कामं ठेकेदारांना मिळण्यासाठी कामं काढण्यासाठी मग्न आहेत. Kudal MIDC rest house हे चांगल्या स्थितीत असतानासुद्धा त्या ठिकाणी 2.5 कोटीचं जादा किमतीचं काम त्या ठिकाणी ठेकेदारासाठी मिळण्यासाठी काम काढलेलं आहे. ह्याचा धनी कोण आणि ठेकेदार मिळवण्यासाठी मॅनेज करण्यासाठी ई टेंडरिंग टेंडर होत असतानासुद्धा त्या ठिकाणी ई टेंडरिंग टेंडर मॅनेज होतं कसं काय आणि ह्याला मॅनेज करून देणारा मनुष्य कोण, ह्याची चौकशी आम्ही आयुक्तामार्फत ह्याची चौकशी आम्ही लावणार आहोत. फोर लाईन रस्ता म्हणतायत MIDC, ते फोर लाईन रस्ता करत असताना kudal संत राहुल महाराज कॉलेज त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी kudal हायस्कूल आहे, ह्या ठिकाणी नगरपंचायत गार्डन आहे, ह्या ठिकाणी फोर लाईन रस्ता कसं काय होणार, हे कोणत्यासाठी काढलेलं आहे, ह्याची सुद्धा चौकशी होण्यासाठी आम्ही आयुक्तामार्फत चौकशी लावणार आहोत kudal Shiv Sena तालुक्याच्या वतीने.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.